Kaij विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा भाजपच्या namita mundada ज्या आहेत त्या विजयी झालेल्या आहेत. जंगी रॅली केज शहरात सुरू आहे. काय प्रतिक्रिया पहिली त्यांची जाणून घेऊ. ताई, पुन्हा एकदा तुम्ही विजयी झालात ताई, काय पहिली प्रतिक्रिया तुमची?
काय नाही, खूप आनंद होतोय. आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांनी दुसऱ्यांदा मला आमदार म्हणून त्यांचा आशीर्वाद दिला. खूप खूप आनंद आहे. मागच्यापेक्षा शंभर काय हजार पटीने जास्त काम करून चांगल्या पद्धतीने मतदारसंघाचा विकास करण्याचं मी तुम्हाला सर्वांना शब्द देते.
ताई, आरोप प्रत्यारोप झाले, मात्र पुन्हा एकदा जनतेने तुम्हाला निवडलं.
शंभर टक्के सगळ्यांनी निवडून दिला, हाच माझा विजय आहे. मला खूप आनंद आहे.
पुढचा अजेंडा काय असणार आहे पाच वर्षात?
विकास, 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 डेव्हलपमेंट आणि महिलांचं सगळं सगळं चांगल्या पद्धतीने करू. चला.
आपल्यासोबत namita mundada होत्या. पुन्हा एकदा त्या केज मतदारसंघातून या ठिकाणी निवडून आल्या आणि पुन्हा एकदा या ठिकाणी त्या निवडणुकीच्या मैदानात उभा होत्या आणि आज निवडून आलेल्या आणि विकासाचा अजेंडा घेऊन ते आता जनतेत जाणार आहेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. विनोद जिरे, साम टीव्ही, केज.